malegaon तालुक्यातील सत्य घटना कथन केली आहे देवरे यांनी. आपण खूप मेहनत करून काहीतरी उभं करतो, स्वप्न विणतो, पण कुणीतरी जवळचा माणूस ती स्वप्न फसवणुकीच्या आगीत होरपळून टाकतो. तेव्हा जगावं की नाही हा विचार येतो. ही वेदना आहे malegaonच्या श्री बालाजी गारमेंटचे मालक प्रवीण चंद्रकांत देवरे यांची. जेव्हा त्यांच्या विश्वासू मॅनेजरने तब्बल 4.70 लाखाची मशिनरी व कच्चा माल परस्पर विकून फसवणूक केली, तेव्हा त्यांना एवढा मानसिक धक्का बसला की त्यांनी आत्महत्येचा देखील प्रयत्न केला. उत्तर प्रदेशातील जौनपूर जिल्ह्यातील भैयालाल राधेश्याम गौतम उर्फ विनोद, सध्या राहणार दाभाडी, तालुका malegaon, हा मॅनेजर म्हणून काम करत होता. माझ्याकडे 22 वर्षाचा अनुभव आहे, मी महिन्याचा 5 लाखाचा व्यवसाय करून देईल, अशा गोडगोड बोलांमधून त्यांनी देवरे यांचा विश्वास संपादन केला. सुरुवातीस सर्व सुरळीत होतं, पण हळूहळू विनोदने कारखान्याची संपूर्ण जबाबदारी घेऊन मालकाच्या गैरहजेरीत फसवणूक सुरू केली. वेळोवेळी ऑनलाईन पैसे मागणे, मशिनरी विकणे, खोट्या गोष्टी सांगणे हे सर्व प्रकार 6 महिन्याहून अधिक काळ चालले. जेव्हा देवरे यांनी अचानक कारखान्यावर भेट दिली तेव्हा त्यांना सर्व प्रकाराचा उलगडा झाला. कारखान्यातील flat long machines, overlock, T shirt cutting machine, कच्चा कपडा, एकूण 4.70 लाखाचं साहित्य गायब होते. विनोदने हे साहित्य सर्व्हिसिंगला पाठवले असं सांगून गोंधळ घातला. या प्रकारामुळे प्रवीण देवरे मानसिकदृष्ट्या खचले. या गोष्टीने त्यांना एवढा धक्का बसला कारण सर्व काही विकून मित्रमंडळीकडून, नातेवाईकांकडून पैसे जमवून त्यांनी हा व्यवसाय उभा केला होता. त्यामुळे खचल्यामुळे त्यांनी 3 वेळा स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. मात्र कुटुंबाच्या व मित्रांच्या वेळेवर हस्तक्षेपाने त्यांचा जीव वाचवला. हे प्रकरण केवळ आर्थिकच नाही तर एक मानसिक व भावनिक आघात देखील आहे. ही घटना फक्त देवरे यांच्यापुरती मर्यादित नाही. आपल्या आजूबाजूला अनेक उद्योजक आहेत जे विश्वासावर व्यवसाय चालवत असतात. पण हा अनुभव दाखवतो की विश्वासासोबत जबाबदारी व नियमित तपासणी हे देखील तितकंच आवश्यक आहे. छावणी पोलीस ठाण्यात या प्रकरणी फसवणूक, अपहार व विश्वासघाताचे कलम लावून विनोद या भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दीपक जाधव व तपास अधिकारी सोनवणे हे तपास करत आहेत. या घटनेतून प्रत्येक लघुउद्योग व्यापारी कारखानदाराने शिकण्यासारखे आहे. व्यवहार पारदर्शक ठेवा आणि कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. आता पुन्हा सगळं सुरू करावं लागेल, पण हे घाव विसरता येणार नाहीत. विश्वास ही गोष्ट खूप महागडी आहे असे प्रवीण देवरे याचकडून malegaon तालुक्यात किंवा शहरात ही अशा लोकांची टीम असू शकते. त्यासाठी जनहितार्थ जारी. धन्यवाद.
काय नाव दादा तुमचं?
माझं नाव प्रवीण चंद्रकांत देवरे.
कुठले तुम्ही?
मी प्रॉपर धुळ्याजवळील रावेर गावाचा आहे. सध्या मी माझ्या पत्नीसह दाभाडी गावात राहतो.
काय विषय झाला नेमका?
मी सर 2022मध्ये दाभाडी इथं आलो. मी रावळगावला थोडं प्रायव्हेट कॉलेजमध्ये जॉब करतो. तर जॉब करत असताना विनोद म्हणजे राधेश्याम गौतम म्हणजे उर्फ विनोद याच्याशी माझी ओळख झाली. ओळख झाल्यानंतर असे मित्रता थोडी आमच्यात आली. तर बोलता बोलता तो म्हणत होता की मी या फील्डमध्ये गारमेंटच्या लाईनमध्ये मला 22-25 वर्षाचा अनुभव आहे. तर मग इथं असा असा एक सेटअप आहे विकायला, तर तुम्ही तो घ्या, मी तुम्हाला एक प्रत्येक महिन्याला 5 लाख रुपये आम्ही कमवून देऊ. तर आपल्याला बी थोडी असं वाटलं की नाही, कुठंतरी आपण काहीतरी व्यवसाय चालू करावा बा. तर मग मी त्याच्यासाठी आपल्याला भांडवल बऱ्यापैकी लागणार होतं, 15 ते 20 लाखाचं भांडवल लागणार होतं. तर त्यावेळेस आपली परिस्थिती तर तशी काही नसताना मी माझ्या मित्रांकडून, नातेवाईकांकडून इकडनं तिकडनं सुरुवातीला 5 लाख रुपये जमा करून आपण जी टोकन पद्धत म्हणतो ती टोकन पद्धत आपण त्या कंपनीवाल्याला दिली आणि त्या कंपनीचा ताबा घेतला.
कोणती कंपनी आहे तुझी?
श्री बालाजी गारमेंट म्हणून आपण नवीन केलं होतं दाभाडीला.
कुठं होतं ते?
तर सुरुवातीला आम्ही ते काम चालू करत असताना भरपूर अडथळे आले, पैशांचा प्रॉब्लेम आला. तर मी नंतर नंतर माझं जे राहतं घर आहे रावेरीतील, त्याच्यावर जवळजवळ 12 ते 15 लाख रुपये लोन मारलं. माझं इथून आहे काही प्रॉपर्टी, त्याच्यावर लोन मारलं आणि सगळा काही पैसा याच्या विनोदच्या भरोश्यावर मी बिझनेसमध्ये टाकला. पण नंतर नंतर यांनी माझी फसवणूक केली, खूप मोठी फसवणूक केली. माझ्या नावावर लोकांकडून यांनी पैसे उकळले आणि दिवाळीच्या दरम्यान हा पळून गेला
कुठे पळून गेला?
तो बॉम्बेला. हो, तर मध्यंतरी आमची भेट पण झाली जानेवारीमध्ये. तर तो बोलला की मी आता पैसे देतो, माझी ॲडजस्टमेंट चालू आहे, नंतर आपण बिझनेस चालू करू, हे करू ते करू. तर तसं जानेवारी महिन्यापर्यंत आमचा कॉन्टॅक्ट होता. तर फेब्रुवारीपासून त्यांनी माझा फोन उचलणं सगळं काही बंद केलं. बंद केलं तर माझ्या नावावर ज्याने ते लोकांकडून पैसे उकळलेले होते तो लोक माझ्यावर प्रेशर होत होते. काही हप्तेवाले, फायनान्सवाले ते ऑलरेडी माझ्यावर प्रेशर होता. तर शेवटी म्हणजे एक जीव देण्याची पाळी आली की आता आपल्याला आपलं आयुष्य संपवावं लागेल, त्याच्याशिवाय आपले प्रॉब्लेम काही संपणार नाही बा. तर त्याच्यानंतर मी माझे मित्र आहे मनोज अग्रवाल म्हणून त्यांना भेटलो. तर त्यांनी सांगितलं की आपण पोलिसांची मदत घेऊ. तर मग आम्ही गुंजाळ साहेब आहे त्यांना भेट दिली. त्याच्यानंतर गुंजाळ साहेबांनी आम्हाला छावणी पोलीस स्टेशनला पाठवलं. तिथले PI आपले जाधव साहेब, सोनवणे साहेब यांनी परिस्थिती समजून घेता मला चांगल्यापैकी त्यांनी सपोर्ट केला, माझा गुन्हा दाखल करून घेतला आणि आपले जे सोनवणे साहेब आहे त्यांनी तात्काळ ॲक्शन घेऊन 2 ते 3 दिवसात काहीतरी रात्रंदिवस करून त्यांनी म्हणजे एक मुलासारखी माझी मदत केली आणि त्यांना अटक केलं काल. तर माझी एकच विनंती आहे की त्या माणसावर कोणीही विश्वास ठेवू नका आणि प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की माझा जो काही पैसा बुडालेला आहे तो पैसा मला परत काढून द्यावा त्याच्याकडून, नाहीतर जीव देण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय शिल्लक राहणार.